नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नेरूळचा राजा अशी ख्याती असलेल्या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ सेक्टर 3 नेरूळ गणेशोत्सवाचे यंदाचे 36वे वर्ष असून मंडळाचे अध्यक्ष माजी नगरसेवक सुरेश शेट्टी आणि उत्सव कमिटीच्या अध्यक्षा माजी नगरसेविका शिल्पा कांबळी यांच्या गणेशोत्सवास विविध नेते मंडळींनी भेट दिली, ज्यामध्ये नवी मुंबईचे माजी महापौर जयवंत सुतार, माजी नगरसेवक रवींद्र इथापे, माजी स्थायी समिती चेअरमन नेत्रा शिर्के, भाजपा महिला मोर्चा माजी नवी मुंबई जिल्हाध्यक्षा माधुरी सुतार, समाजसेवक जयंत सुतार, माजी नगरसेविका अनिता शेट्टी यांच्यासह विविध मान्यवरांनी भेट देऊन बाप्पांचं दर्शन घेतलंय. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सन्मान मंडळाचे अध्यक्ष सुरेश शेट्टी व माजी नगरसेविका शिल्पा कांबळी यांच्या वतीनं करण्यात आलंय. अशा या गणरायांच्या महाआरतीत शेकडो गणेश भक्त सहभागी होत असतात. तर चला आपणही सर्व या गणेशाच्या आरतीत सहभागी होऊया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती करता हरता भारता
रत्नाचा भारा तुझ गौरी कुमरा चंदनाचे ओटे कुंकुम केसारा.
मंडळाच्या वतीनं गणेश उत्सवानिमित्त प्रभागातील नागरिकांसाठी विविध सामाजिक, शैक्षणिक आणि वैद्यकीय उपक्रम राबवण्यात येत असतात. अशा या गणेश उत्सवात निमित्त सत्यनारायणाची महापूजा तसेच महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं, ज्याचा लाभ हजारो गणेश भक्तांनी घेतला.
देखिए, आज महाराष्ट्र का बड़ा एक त्यौहार है, गणेश उत्सव जो त्यौहार है महाराष्ट्र में बहुत विजृंभन से होता है. इसमें अपना जो मैं नगर सेवक होने बाद मैं 15 साल से मैं मेरा अध्यक्ष काली वार्ड का जनता का सहकार से, वार्ड का जनता कार्यकर्ता सहकार से और माजी नगर सेवक शिल्पा कांबली के माध्यम से मैं 15 सालों से इधर अध्यक्षता में ये जो सामाजिक और धार्मिक और शैक्षणिक का जो सार्वजनिक गणेशोत्सव मंडल के माध्यम से करते, भगवान का पूजा करते हैं. जैसे जो इधर एक भगवान का पूजा बोले तो, गणेशोत्सव बोले तो पूरा जो समाज वाला इकट्ठा होके जो अपना पूरा एक फैमिली के साथ में खुशियाँ बांटने की एक जगह हो जाता है. इधर वैद्यकीय जो इन तपासन का शिविर लेता हूँ, छोटा बच्चों के लिए ड्राइविंग कंपटीशन करके उनका जो अंदर का कला का जो उत्तेजन करने के लिए वो जो कंपटीशन करके ले रहा हूँ. और अपना दूसरा महिला के लिए, महिला में पूरा जो दिन पूरा घर में रहता है, उनका पाक कला स्पर्धा जो क्या है बोल के इधर पाक कला स्पर्धा का जो मैं महिला का इधर कंपटीशन लेके उन पे फर्स्ट सेकंड थर्ड का जो प्राइज़ देता हूँ. और दूसरा जो शिक्षण में जो अपना वार्ड का बच्चे लोग फर्स्ट स्टैंडर्ड से 12वीं स्टैंडर्ड तक जो जास्ती जास्ती मार्क लिया, 80% जो मार्क लिया, हर क्लास का 3 बच्चे के जैसे जो पूरा 12वीं तक तो बच्चे लोग के शिक्षण का जो पुरस्कार उधर देके ये जो गणपति का उत्सव के साथ में ये सब समाज का शैक्षणिक का धार्मिक का काम करते हो. और आज सत्यनारायण का महापूजा में शाम को भंडारा का जो सेवा रखा, अन्नदान का सेवा रखा, जो मेरा 15 सालों से भी चल के है इधर। ये जो मंडल को जो कम से कम 40 वर्ष का जो इतिहास है, ये इतिहास में मेरे को 15 साल एक ही आदमी को मिला, बाकी सब 4-4 साल, 3-3 साल, जो 5 साल में जो हो के अब निकल गए। तो मेरे को जो ये जो काम मिला, ये जो सेवा मिला, मेरा जो भगवान मानता है, मेरा गणेश जी नायक साहब नवी मुंबई का नेता है, उनका माध्यम से मेरे को ये सब मेरा जीवन का एक बड़ा योगदान मिला मेरे को ये सेवा करने के लिए। इसके लिए मैं और एक बार मुंबई का जो नेते, मेरा जो जीवन का जो आदर्श है, मेरा जीवन का जो भगवान है, जो लिविंग गॉड बोलते हैं ना, ऐसे गणेश नायक साहब को मैं आज याद करके ये पूरा कार्यक्रम के लिए मेरे को उनका सपोर्ट से मैं आगे बढ़ रहा हूँ।
सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ सेक्टर 3 नेरूळ उत्सव कमिटीच्या अध्यक्षा माजी नगरसेविका शिल्पा कांबळी यांच्या वतीनं गणेश उत्सवानिमित्त महिलांकरिता हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये हजारो महिलांनी हळदी कुंकाचा मान घेतला.
बघतच आहात. सर्वप्रथम मी सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. हा उत्सव ज्यांच्या अध्यक्षतेमध्ये साजरा होतो असे आमच्या वॉर्डचे नगरसेवक सुरेश शेट्टी साहेब, ज्यांच्यामुळे मला समाजकार्य करण्याचं भाग्य मला भेटलं आणि गेल्या 10 वर्षापासून मी या समाजकार्यामध्ये इथे करत आहे. हा गणपतीचा इतिहास खूप पुराणा आहे, म्हणजे मला वाटतं 38-40 वर्ष पूर्णाचं आहे, कारण की आम्ही 87मध्ये इथे आलो तेव्हा आम्ही लहान मुलं होतो, तेव्हापासूनचा आपला गणपती बाप्पा इथे बसतो. पण सरांनी जसं सांगितलं 15 वर्षाच्या मध्ये अध्यक्षतेखाली हा गणपती इथे बसत आहे आणि आपण बघत आहोत की आपण समाजकार्य जे घेतो आणि लोकांचं किती प्रेम आहे आपल्या सुरेश शेट्टी साहेबांवर, लोकांचं किती प्रेम आहे आणि किती विश्वास आहे तो या इथून दिसून येतो की अशी लोकसंख्या असलेले लोक इथे भरभरून येतात. महिला असून दे, पुरुष असून दे, लहान मुलं असून दे, वृद्ध असून दे, सर्वजण या कार्यक्रमाचा लाभ घेतात, कारण की त्यांचा आमच्यावरती जो विश्वास आहे आणि आमचा विश्वास आमच्या गणपती बाप्पावर आहे की आम्हाला फक्त समाजकार्य करत पुढे जायचं आहे. त्यांच्या आशीर्वादाने जी येणारी विघ्न असतील ती सर्व दूर दूर होऊन आम्हाला प्रगतीही होत जाणार आहे. त्यासाठी आम्ही गणपतीच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि आज आपण बघितलं की अनेक सामाजिक कार्यक्रम आम्ही या माध्यमातून घेतलेले आहेत. लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा असून दे, लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही गायन स्पर्धासुद्धा इथे आयोजित केली होती. महिलांसाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पाककला स्पर्धा घेतली गेली. त्यानंतर महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला होता आणि आज आपल्या इथे सत्यनारायण महापूजा झाली आणि त्यानंतर आपण महाप्रसादसुद्धा ठेवलेला आहे. कारण की आपल्या इथे बघत असाल की इतकी गर्दी जी जमलेली आहे, ही गर्दी अशीच आता 10-12 वाजेपर्यंत चालू राहणार. कारण की आज आपण बघितला, जर आमचा देखावा बघितला तर देखावासुद्धा आम्ही महालसारखा तयार केलेला आहे. मला वाटतं पूर्ण नेरूळमधला सर्वात सुंदर असा गणपती बाप्पा आमचा आहे, जिथे एकदम शांततेने आम्ही हा उत्सव साजरा करतो. इथे जर कधीही बघाल तर तुम्ही महिला ह्या आणि आमचे कार्यकर्ते हे नेहमी उपस्थित असतात आणि चांगल्या प्रकारे तो प्रतिसाद देऊन हा कार्यक्रम एकमताने साजरा इथे होत असतो आणि त्यासाठी मी गणेश नाईक साहेबांचे सुद्धा धन्यवाद मानीन, कारण की गणेश नाईक साहेबांच्या जी आम्हाला शिकवण आहे आणि त्याप्रमाणेच आमचे समाजकार्य हे पुढे चालू आहे आणि त्यांचा आशीर्वाद आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद असल्यावर आमचे सुरेश शेट्टी साहेब याच्यानंतरसुद्धा नगरसेवक बनून पुढच्या वर्षी तुम्ही सर्व परत एकत्र येऊन आपण अशाच प्रकारचा उत्सव इथे साजरा करू. त्यावेळेला माझे सर नगरसेवक असतील हीच या गणरायाच्या चरणी प्रार्थना करते आणि गणपती बाप्पा मोरया.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.